माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शिर्डीला देवदर्शनासाठी गेलेल्या व्यापाऱ्याच्या घराचा कडीकोयंडा तोडून चोरट्याने 5.5 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले. शुक्रवारी दिनांक 13 रोजी दुपारी 3च्या सुमारास शेळगीतील महेश थोबडे नगरात ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी जोडभावीपेठ पोलीस ठाण्यामध्ये अनोळखी चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यातील फिर्यादी शिवानंद लिंगण्णा कडबाकर, वयवर्ष 62, राहणार महेश थोबडे नगर, शेळगी हे कुटुंबियासह गुरुवारी सकाळी 10 वाजता देवदर्शनासाठी शिर्डीला गेले होते. शुक्रवारी दुपारी 3च्या सुमारास त्यांच्या घराचा दरवाजा उघडा दिसला. त्यामुळे शेजाऱ्यांनी त्यांना फोन करून कळवले. तसेच जोडभावीपेठ पोलिसांना सांगितले. पोलीस घटनास्थळी पोहोचल्यावर बंद घराचा कडीकोयंडा तुटल्याचे आढळले. तसेच घरातील दोन्ही कपाटही फोडल्याचे दिसून आले. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक अधिक तपास करीत आहेत. चोरट्याने कडीकोयंडा तोडून लोखंडी लाकडी कपाटाचे लॉक तोडून त्यामध्ये 5.5 लाखांचे सोन्याचे दागिने, 2 लाखांच्या 40 ग्रामच्या पाटल्या, 7,500 15 ग्रॅमचे मिनीगंठन, 25 हजारांची गुलाबी खडा, 50 हजारांचा 10 ग्रॅम कानातली रिंग, 50 हजारांच्या 10 ग्रॅमच्या लहान मुलीच्या एक बांगड्या, 1,50,000चे 30 ग्रॅमचे चप्पलहार असा एकूण 50 हजारांचा सोन्याच्या दागिन्यांसह समावेश असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.